सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. ही अ, सगळी मंडळी सगळीकड फक्त मराठेच मराठे. ही जर गर्दी पाहिली तुम्ही पाहू शकता, प्रचंड पोलीस बंदोबस्त आहे. कसे पोलीस उभा आहेत, पण मराठे हटत नाहीत. चटणी भाकरी ठेचा, घाबरायचं कारण नाही. सगळ्या गोष्टी आता काहीची आंघोळ होते, काहींची नाही होत, अशा पद्धतीने. हा जेवायला या या.
हॉटेल बंद केले बघा मराठ्याची सोय.
आता ही सोय अशी सुरू झाली बांधवांनो. इकडं जर पाहिलं आता आपण साताऱ्याच्या बांधवांनी थोडं मटेरियल पाठवलेलं आहे, ते आणायला चाललो. पण ही बघा, हे मराठ्यांचे हॉटेल आहेत बघा. हा मोफत आहे सगळं, काही बी खा, काही बी घ्या, किती बी खा. हे मठा मराठ्याचं हॉटेल आहे. सरकार तुमचे बी माणसं पाठा काय लागले तर देऊ आम्ही. हा हे पहा,
सरकारला तर म्हणा सगळे विकून खाऊ.
हा, हे हे- हे बघा, हा चार टन गाडी लोड आहे ही.
टनात खेळ तुम्हाला चार टन गाडी लोड करून आणली.
हे बघा, हे बघा, ठेचा, चटणी, भाकरी, गटुडे. अरे हे काय आहे? हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा. बघा ही मराठ्याची ताकद. हा कशाला रे तुमच्या हॉटेल आम्हाला. हे बघा, हा हा इथं विषय नाही, एक इंच सुद्धा माघार नाही. हा ही परिस्थिती आहे. या बाजूला पाण्याचा टँकर आहे, इकडे आंघोळ्या चालू आहेत, काही लागत नाही, नुसतं विषय खंबीर आहे. आली गाडी भरून इकडं, चला. हे विषय. जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय. हे बघा, हे सगळं वातावरण नुसतं माहोल आहे, माहोल. कमेंट करा सगळ्यांना, जय जिजाऊ, जय शिवराय. आपण कुठून आहात कमेंट करा. आपण आंदोलन स्थळी आहात का? हे पहा, ही मराठ्यांची तिसऱ्या दिवसाची मुंबईतली सुरुवात. आणि हा गाड्या नुसता ताफा, हे फक्त एका जागेवर लय, पुऱ्या मुंबईत कानाकोपऱ्यात मराठी आहेत फक्त. दादाची तब्येतीची चिंता आज थोडी वाढलेली आहे. सतर्क जागरूक मराठा बांधव मोठ्या ताकदीनं या ठिकाणी उभा आहेत. हे पहा, इकडे खाटेल चालू आहे, काही घ्या, किती खा, फुकट. हे मराठ्याचा विषय. हे पहा, प्रचंड त्या ठिकाणी अं, पोलीस बंदोबस्त अं, या ठिकाणी अं, वाढवला जातोय. हो नमस्ते, नमस्ते, जय शिवराय. हे पहा सगळी मंडळी कुठून आले? हा डोंगरकिनी आपले पाटोद्याचे बांधव आहेत. या, हा हे लाईव्हच्या माध्यमातून थोडं दाखवू फक्त. सरकारने एक दिवस हाल केली, हे पहा मराठ्यांनी महिन्याची व्यवस्था केली. हे पहा, आता बांधवांना एक विनंती आहे की बाबा बनवून आणू नका, इथं आपण अं, वेगवेगळ्या ठिकाणी अं, बनवूनच गरमागरम तयार करायचा अं, थोडे एक स्टॉल सुरू केलेला आहे की असं काय होतंय, अन्न वायाला जाऊ शकतं, अं, येण्याला प्रचंड उशीर होतो. त्यापेक्षा आपल्या गॅस शेगडी टाक्या टाकायच्या, इथं आणायचं, उभा करायचं आणि त्यांना धन वाटायला सुरू करायचं. बघा कशा पद्धतीचे पोलीस एकदम अं, शस्त्रधारी अं, पोलीस अं, तैनात आहेत मराठ्यांच्या काळजीसाठी. सरकारला वाटतं हे काय बाहेरून आले काय काही, पण मराठे शांततेत आंदोलन करणार, शांततेत राहणार, पण क्रांती करणार, हक्काचं आरक्षण घेणार. हे पहा, हे फक्त पहाच तुम्ही. हे बघा फळांची वाटप घ्या, फुकट आहे फुकट सरकार. हे बघ बघा, हे बांधवाची ताकद आहे. विषय गंभीर, मराठी खंबीर. हे घ्या गाड्याची गाड्या, कुंकडाही बा किती बा. हे पहा मराठी, हा
एक मराठा,
लाख मराठा,
एक मराठा,
लाख मराठा.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
हे पहा इकडं वाटप फक्त मराठी, गर्दीच गर्दी.
सकाळ सकाळ. आणि आमचा फाटला विषय काय बोलू नको सकाळ सकाळ.
हे पहा इकडं रस्ता जाम, इकडं रस्ता जाम, सगळ्या गाड्याच गाड्या, सगळे गडीच गडी. हे मावले मुंबईचा हा विषय खंबीर आहे. या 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 सर बोला. हे सगळे आपली मंडळी आपल्याला इथं भेटलेली आहे संपूर्ण. हमावले जय शिवराय, जय शिवराय. ए नाश्ता करा, नाश्ता नाश्ता नाश्ता. हे सगळे आपले मंडळी आले. सगळ्यांना जय शिवराय, जय शिवराय. अरे हे शिराळवरून आलेले आपले, रात्री आपण पोस्ट केली होती शिराळचे बांधव त्या ठिकाणी नाश्ता सगळी सोय त्या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. हे पाहू शकता इतक्या ताकदीनं. रात्री कधी निघले होते? नऊ वाजता. पोहोचले किती वाजता? अर्धा तास झालाय. पहा शिराळ आष्टी तालुका या गावामधून प्रचंड मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी बांधव नाश्ता पाणी घेऊन आलेले आहेत. त्या ठिकाणी वाटप सुरू आहे. आणि खरंच रात्री त्यांनी पोस्ट केली होती की आम्ही निघालोत म्हणून, सकाळी आले पण वाटप सुरू पण आहे. आणि जिकडं तिकडं पाहावा तिकडं फक्त मराठा बांधव आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या बांधवापर्यंत पोहोचा. जरी आपण घरी असाल तरी आपल्या या आंदोलनात सर्वांनी सहयोग द्यायचा आहे, सगळ्यांनी हे करायचंय, सहभागी व्हायचंय. विषय कसलाही ठेवायचा नाही. मराठा खंबीर आहे. आता सरकारला जाग आल्याशिवाय राहणार नाही. आणि काही झालं तर आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय तूच भरई एक इंच भरई माग हटणार नाही, हे लक्षात असू द्या.
या गाड्या बिड्या. अमोल दादा परत आलो, पुढचा जरा माहोल दाखवतो. हा नाश्ता करा दमाने तुम्ही. <clears throat> हे पहा, प्रत्येक ठिकाणी अशा पद्धतीचे त्या ठिकाणी मराठे आहेत. हे सगळे तुम्हाला परिस्थिती, हे वास्तव आणि हे संपूर्ण लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळतंय. पोलीस बंदोबस्त तर प्रचंड आहे प्रत्येक जागेवर, पहा तुम्ही, हे काय विषयच नाही. पण मराठे शांततेत लोकशाही मार्गानं त्या ठिकाणी आपला हक्क मिळवणार, आरक्षण मिळवणार, यात मात्र कसलीही शंका बाळगायची नाही. संपूर्ण जबाबदारीने इकडं प्रचंड गाड्या, सगळी व्यवस्था, या बाजूला बी या बाजूला बी हा चौक आहे महाराज, इथं हा पुतळा, हे सगळं ब्रह्मण मुंबई महानगरपालिकेचं समोर आहोत आपण. ही सगळी मीडिया सुद्धा बांधवांवरती अपडेट आहे आणि खरंच अभिमान वाटतो की समाजानं एक दिवस सरकारनं हाल केली, समाजानं शंभर दिवसाची तयारी केली, हे लक्षात ठेवा. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आंदोलनाच्या लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी फॉलो करा, जेणेकरून की लाईव्ह काय काय कोणत्या कोणत्या भागात सुरू आहे ते तुम्हाला पाहायला मिळतंय. जय जिजाऊ, जय शिवराय.
देवाभाऊ, तुम्ही असंविधानिक मार्गाने सत्ता हस्तगत केलेली आहे, लक्षात ठेवा. तुम्ही असंविधानिक मार्गाने जरी सत्तेवर आलेला असला तरी रस्त्यावर सत्ता ही मराठ्यांची आहे. तुम्ही कितीही करा हल्ला, मराठ्यांचा आहे मजबूत बालेकिल्ला. लक्षात ठेवा, महाराष्ट्र हा मराठ्यांचा आहे, मराठ्यांचाच राहणार. आणि तुमचं षडयंत्र, तुमचं खोटं हिंदुत्व आता मराठ्यांना कळालेलं आहे. अस्सल हिंदुत्व हे फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे. अस्सल हिंदुत्व फक्त आणि फक्त मराठ्यांचं आहे, हे लक्षात घ्या. आता मराठा तुमच्या षडयंत्राला कदापिही बळी पडणार नाही. तुमचा हा काळा इतिहास, तुम्ही जे मराठ्यांचं अन्न पाणी रसद बंद केली, तो काळा इतिहास मराठे कधीही विसरणार नाहीत.